T.
आम्ही स्वभावाने मूड मध्ये रूडवाले, कधी थांबवत नाही हुड मध्ये डुडवाले. पोरं माझ्या मास्तान रस्त्यावर वाचतान, आम्ही पहिल्यापासून हक्काने हुडवाले. डॉन समोर वाजायचं इज्जत मध्ये ठेवतो, बोलण्यात कम जास्ती कम हिंमत मध्ये. खाजव्यांना देत नाही मी किंमत कधी, मोठ मोठे गार केले गंमत मध्ये. चल पडू नको खुन्नस मध्ये, वाकडी गाडी डॉन थांबलाय पिन्नक मध्ये. राडे व्हायची शक्यता धोक्यात कारभार, आमची सत्ता आणि आमची साथ. मी आईचा लाडका म्हणून तब्येत चांगली, मला एकट्याला धरून तुझी टोळी पांगली, कारण पाठीमागं नेहमी माझी टोळी थांबली. Zero back phone black soul black कपडे ब्लॅक टोल, माझ्या करते चेज आणि कॉप्स करते पोरींचा साजन आणि सीनचा राजन देतो वृद्धीत माझ्या फुल भलती वायर, सोबत होमीच फकाट फुल पलटी फायर. यात नाही आमची काय गलती साहेब, पण वाजवून आम्ही कल्टी काय. बरं जा तू स्वार्थ पाठी बीटी भलती खा, जिथं मारणार तिथून कल्टी का.